प्रेमाने बोला धन निरंकार जी. संत सज्जनो, पवित्र अशा अवतारवाणीच्या माध्यमातून शहंशाह बाबा अवतारसिंह महाराज 112 क्रमांका पदामधून तुम्हा आम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत आहेत. संत जनाची संगत करुनी हरीचा मनी विचार करा, मनात ठेवा शब्द गुरुचा, एकाचा आधार धरा. शहंशाहजीला काय सांगायचंय संत जनांनो? शहंशाहजी म्हणतात की संत जनाची संगत करुनी हरीचा मनी विचार करा. ह्याचा अर्थ की संगतीला फार महत्व शहंशाहजीने दिलेलं आहे. कुणाची संगत करायची? आता समाजामध्ये संगती अनेक प्रकारच्या आहेत बरं का, पण संतांची संगत करण्यासाठी इथं का प्रेरित केलं जातं, वारंवार का सांगितलं जातं? ज्ञानेश्वर माऊलींनी बी हरिपाठामधून सांगितलं, संतांच्या संगती मनोमार्गगती आकळावा श्रीपती येणे पंथी. की आतापर्यंत सगळ्यांनी समाजामध्ये प्रबोधनकारक असतील, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, सज्जनाची आणि संतांची संगत कराच म्हणून का सांगितलं? त्याचं एक छोटंसं उदाहरण असं आहे. आपण म्हणतो बा, ढवळ्या शेजारी पावळ्या बांधला पण वाण नाही पण गुण आला, तशी अवस्था असते. सज्जनाच्या सोबत राहिल्यानंतर दुर्जनी असो त्याला सज्जन दृष्टीने बघितलं जातं. तशा पद्धतीनं शहंशाहजीला ते सांगायचे की बाबा रे, मानवी जीवनामध्ये माणसानं संतांची संगत करणं फार महत्वाचं आहे. म्हणून मायबापानो, तुम्हा आम्हाला वारंवार सत्संगच्या माध्यमातून बी महात्मा नेहमी सत्संगसाठी, संतांच्या संगतीसाठी प्रेरित करत आहेत. ह्याही ठिकाणी शहंशाहजी हेच म्हणतात, संत जनाची संगत करून, संतांची संगत केल्यानंतर पुढे काय होतं? हरीचा मनी विचार करा. ज्यावेळी आपण संत संगतीमध्ये जातो त्यावेळेस मनामध्ये हरी परमात्मा, विठ्ठल, पांडुरंग अनेक नावानं नटलेली शक्ती, त्याला युगानुयुग संतांनी त्या त्या वेळेला ती ती नावं दिलीत. आज शहंशाहजी म्हणतात की तो हरी आहे, परमात्मा आहे, त्याचा मनामध्ये विचार करा असं शहंशाहजीला सांगायचे. पुढे जाऊन शहंशाहजी काय म्हणतात? मनात ठेवा शब्द गुरुचा. काय सांगायचे शहंशाहजीला? मनात ठेवा शब्द गुरुचा, एकाचा आधार धरा. ज्या वेळेस माणसं किंवा सर्वसामान्य जीव किंवा सर्वसामान्य माणूस संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर जीवनामध्ये परिवर्तन होतं. परिवर्तन झाल्यानंतर मनामध्ये हरी परमात्म्याचा विचार होतो. त्यानंतर मनात ठेवा शब्द गुरुचा, मनात गुरुचा एक शब्द ठेवा आणि मनात ठेवा शब्द गुरुचा, एकाचा आधार धरा. हरिप्राप्तीशी उपाय तेने धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. सत्य संगतीमध्ये गेल्यानंतर एक परमात्मा आहे असं त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला सांगितलं जातं. माऊलीला हेच सांगायचं होतं की सभाय अंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला. हरी परमात्मा हा एक आहे आणि सभय अंतरी असा परमात्मा गुरुच्या कृपेने तुम्हा आम्हाला ब्रह्मज्ञानाच्या माध्यमातून समज दिली जाते. असा परमात्मा मनामध्ये ठेवा असं शहंशाहजी सांगतात. संत महापुरुष अनादिकालापासून साधू संतांची हीच तळमळ आहे की समाजामध्ये सगळ्यात जास्त बोललं जात असेल तर देवावर बोललं जातं, सगळ्यात जास्त महापुरुष वेळ खर्चला जात असेल तर देवावर खर्चला जातो, आणि सगळ्यात जास्त पैसा पण खर्चला जात असेल तर देवावरच खर्चला जातो. मात्र देवाची मात्र ओळख नाही, एक शोकांतिका आहे. जसं संत जनांनो बघा, वेळ तर अमूल्य, वेळ गेला समय हत्या अनुताप होईल. वेळ म्हणजे एकदा गेलेली वेळ परत येत नाही. थोडक्यात तुकाराम महाराजांनी सांगितलं बघा की क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावा या पारभव सिंधू, नासिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान, संत समागमे धरावे आवडी, करावी तातडी परमार्थाची. ही साधू संतांची शिकवण आहे आपण. पण दोन गोष्टी महाराज एकदा मुखातून गेल्या किंवा एकदा हातातून गेल्या पुन्हा मात्र माणसाच्या हातात येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे लक्षात घ्या, पहिली गोष्ट म्हणजे आता मुखातून बोललेला शब्द मात्र परत घेता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आता गेलेली वेळ मात्र परत घेता येत नाही. संतांनी हेच सांगितले, वेळेला सावध होण्यासाठी संतांचा हाच प्रयास आहे. म्हणून महात्मा म्हणतात, उठ मुसाफिर भोर भई अब रैन कहा तू सोवत है, जो सोवत है खोवत है, जागत है वो पावत है. संतांनी कृपा केली, संतांनी उपकार केले, संतांचा फार मोठे आमच्यावर दया झाली म्हणून जागं केलं. भगवंताच्या बाबतीत, ईश्वराच्या बाबतीत, पांडुरंगाच्या बाबतीत सत्य काय असत्य काय ही साधू संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर आमच्या जीवनामध्ये तसं परिवर्तन किंवा सत्य आम्हाला संतांच्या कृपेने कळालं. आज संत जनानदास मगाच बोलून गेला की देवाविषयी सगळं जास्त बोललं जातं. कारण मायबापांनो, साधू संतांनी सांगितलं की आधी गुरुसेवन दावे, बरोबर आहे, आधी गुरुचं वंदन करा, तर गुरुच्या मुखाशिवाय किंवा गुरुशिवाय ब्रह्मज्ञान गुरुशिवाय सत्य तुम्हाला आम्हाला मिळणार नाही. अनादिकालापासून ही सद्गुरुशिवाय कोणाला सत्य पुढे मिळालं पण नाही. तेच सत्य, तोच भगवंत, तसाच विठ्ठल पांडुरंग परमात्मा तुमच्या माझ्या जीवनामध्ये सद्गुरूच्या कृपा आशीर्वादाने आलेला आहे. म्हणून शहंशाहजी पुढे जाऊन म्हणतात,
आणि सर्व ही प्रयत्न मिथ्या मिथ्या आणि सर्व उपाय, मायेतून मनास काढूनी मनी धरा सद्गुरूंचे पाय.
अनेक प्रयत्न जे असतील, मानवी जीवनाचे प्रयत्न असते, धडपड असते ईश्वर प्राप्तीसाठी. ज्ञानेश्वर माऊलींनी किंवा श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगताना भक्तांचं वर्णन करतात की चार भक्त आहेत, अर्थ अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. त्या भक्तामध्ये जी जिज्ञासू वृत्तीचा जरी भक्त असला तर त्याचे प्रयत्न चालू असतात. पण संत मायपनो आज संसारीमध्ये जो संसारी जीव भगवंतासाठी कसा प्रयत्न करत आहे, जसं एखादा माणूस चिखलामध्ये फसलेला किंवा दलदलीमध्ये फसलेला आहे, दलदलीमध्ये किंवा चिखलामध्ये फसलेला माणूस जितका बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय तितका तो खाली खाली जातोय, कारण त्याचा पूर्ण शरीराचं वजन एका पायावर पडतं आणि तो खाली खाली जातो. तशी अवस्था देवाबाबतीत आहे. म्हणून शहंशाहजीने सांगितलं की परमार्थामधले अनेक प्रयत्न किंवा गुरुला सोडून जे अनेक प्रयत्न केलेले असतात, उपाय केलेले असतात, ते मिथ्या ठरतात, सार्थक ठरत नाहीत. त्यासाठी शहंशाहीचा हाच प्रयास आहे. या मायबापांनो, जसं एखादा नावाडी नावातून जात असताना नावेला छिद्र पडतं आणि नावेला छिद्र पडत आलं, पडल्यामुळे काय जातं, पाणी त्या नावेमध्ये यायला चालू होते. मग नावेमध्ये बसलेले प्रवासी पाणी येत, नावेमध्ये पाणी जाणार आहे, नाव बुडणार आहे, ह्या भीतीपोटी प्रयत्न त्यांचा चालू असतो. एक विद्वान किंवा सुशिक्षित किंवा हुशार बुद्धिवान एक जातो, म्हणतो आपण हे छिद्र छोटं आहे तर आपण एक मोठं छिद्र पाडू, म्हणजे त्यातलं पाणी ह्याच्यात जाईल. संत महात्मा त्यांनी कला केली, प्रयत्न केले, अनेक उपाय केले आणि ती मोठं होल पाडलं. गदायुगाची ती नाव काही तासापुरती किंवा त्या समुद्राच्या नदीच्या कडेला जाणार होती, ती अलीकडच बुडली गेली. ही प्रयत्न नेमकं माणसाला बुडवतात, हेच संशयीला ह्या ठिकाणी सांगायचं संत जनांना. वास्तविक पासला पाहता दासला पण हेच सांगायचं की ज्या वेळेला पूर्ण सद्गुरू जीवनामध्ये येतात, संत महात्मा जीवनामध्ये येतात, त्याच वेळेस सत्य कळतं. म्हणून साधू संतांनी सांगितलं की स्वार्थाचे संबंधी सारे कोणी नसे बंधू भगिनी, दुःखदायी दुनिया सारी खरे प्रेम गेले निघून. मेंढरा परी चाल जगाची देव कुणा कळला नाही, प्रभू काय कुठे राहतो समज याची कुणा नाही. प्रेम नम्रतेने भरलेले नगर गुरुने वसवले, म्हणे अवतार पूर्ण गुरुने बेगमपुरा दाखवले. सद्गुरूची कृपा आहे महाराज. आज संतांचा फार मोठे आशीर्वाद आहे, संतांची फार मोठी कृपा आहे, म्हणून पवित्र अशा ब्रह्मज्ञानी साधू संतांची संग मिळत आहे. ह्या ऑनलाईनच्या माध्यमातून किंवा ह्या मोबाईल साधनाच्या माध्यमातून, विज्ञानाच्या रेंजच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा अल्पसा प्रयास आहे. मोबाईलचा आधार घेऊन एक चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सद्गुरूचा संदेश पोहोचण्याचं काम करत आहे. पुढे शहनशाहजी काय म्हणतात ते आपण बघूया.
आता अवतारवाणीच्या शेवटच्या दोन ओळी घेऊयात आपण, का तर व्हिडिओ खूप मोठा होईल. शहनशाहजी शेवटी म्हणतायत की भरील जो या झोळी धनाने, धनिक खरा तोची होई, म्हणे अवतार मिळे तयाला दास गुरुचा जो होई.
शहनशाहजीने हेच सांगितलं, जो नामधनानं आपली झोळी भरणार आहे तोच खरा धनिक आहे. आज का सांगावं लागलं संत मायबापांनो की कुठल्याही गोष्टीला तितकं किंमत नाही, तितकं मूल्य नाही, तितकं ह्या नामधनाला आहे. आणि धनिक तो खरा होई, तोच खरा ह्या जगामध्ये धनवान आहे. म्हणून संत मायबापांनो नामाला अनन्यसाधारण महत्व परमार्थामध्ये किंवा भक्ती मार्गामध्ये दिलेलं आहे. तुम्ही आम्ही हे नामस्मरण करूया, सद्गुरूच्या आशीर्वादास पात्र ठरूया. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी,
प्रेमाने बोला
धन्य निरंकार जी.
तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, महात्माजींचे विचार आवडले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आज सुरुवात आहे, पहिला दिवस आहे, म्हणून त्यांना एकतर मोबाईल समोर बोलायची सवय नाही, तरी सुद्धा दासींना हट्ट करून त्यांना बसवलंय पुढं. म्हणतात ना स्त्री हट्ट मानावाच लागतो प्रत्येकाला कुठं, तर तशी त्यांची अवस्था झाली. त्याच्यामुळे काही चुकलं असेल आमच्याकडून तरी आम्हाला उदारांत करण्याने क्षमा करा. प्रेमाने बोला.
शब्द मागं पुढे झाले असले तरी तुम्ही संत मायबाप कृपावंत, तुम्ही दासला क्षमा करा. प्रेमाने बोला धन्यवाद.
धन्यवाद.